नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जनता किंवा लोकप्रतिनिधी या दोन्हींनी अनास्था ठेवून चालणार नाही. केवळ चर्चा करून नाही तर प्रशासन, शासन आणि न्यायपालिका या तिन्ही आघाड्यांवर मराठा पाणी प्रश्न आणि सिंचन विकास या विषयावर सामूहिक लढा उभारावा लागेल, असा सूर रविवारी पार पडलेल्या जलसंवाद दोन हजार पंचवीस मध्ये उमटलाय. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यांसह खानदेशातील दोन अशा पाच जिल्ह्यांतील बावीस कारखान्यांनी यंदाच्या ऊस गाळप हंगामात सहभाग नोंदवलाय. या कारखान्यांनी बुधवारपर्यंत पंचावन्न लाख सत्त्याण्णव हजार एकशे त्रेपन्न टन ऊसाचे गाळप करत बेचाळीस लाख सहा हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल साखरेचे उत्पादन केले. या सर्व साखर कारखान्यांचा साखर उतारा सरासरी सात पूर्णांक एकावन्न टक्के राहिलाय. हंगामातील नव्या लसणाची आवक होताच बाजारात तेजीत असलेल्या लसूण दरात घसरण नोंदवण्यात आली आहे. नोव्हेंबर महिन्यात लसणाची आवक एक हजार क्विंटलपेक्षा अधिक असताना दर अठरा हजार ते बत्तीस हजार रुपये क्विंटलवर पोहोचले होते. आता मात्र आवक सोळाशे क्विंटलवर असताना दर तीन हजार ते तेरा हजार रुपये असे आहेत. जिल्ह्यात संत्रा बागांमध्ये फळतोडीने वेग घेतला असून यासाठी विविध भागातील व्यापारी, मजूर दाखल झालेले असून दररोज मोठ्या प्रमाणात संत्रा फळे बाहेर नेली जाऊ लागली आहेत. सध्या संत्र्याची पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार रुपयांदरम्यान टनाने मागणी केली जाते. यावर्षी बहुतांश बागांचे सौदे आधीच क्रेटप्रमाणे झालेले असल्याने अनेकांना सध्याच्या वाढलेल्या दरामुळे आर्थिक फटका सुद्धा बसलाय. सध्या रब्बी आणि उन्हाळी धान्यासाठी पाण्याची मागणी वाढली असून तलाव आणि जलाशयासाठी प्रसिद्ध असलेल्या भंडारा जिल्ह्यात आजच्या तारखेत सरासरी अडुसष्ट टक्के जलसाठा हा उपलब्ध आहे. यावर्षी दमदार पावसाने हजेरी लावली, त्यामुळे प्रकल्प तुडुंब भरले असून अडुसष्ट टक्के उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. आता उन्हाळीसाठी शेतकऱ्यांकडून प्रकल्पातील पाणी सोडण्याची मागणी होऊ शकते, मात्र तुर्तास चांगला पाणीसाठा असल्याचे शेतकऱ्यांना चिंतेचे कारण नाही. ऊस तोडणी हंगाम जसा पुढे सरकेल तशी पश्चिम Maharashtra त ऊस तोडणीची समस्या गंभीर होते. ऊस तोडणी यंत्राशिवाय तुटणाऱ्या ऊसाचे भवितव्य अडचणीत सापडत आहे. तोडणी क्रम बिघडल्याने पंधरा महिने किंवा त्याहून अधिक काळ शेतात असणाऱ्या ऊसाची तोडणी करणे दिव्य ठरतंय. तोडणी यंत्रणांकडून ऊस उत्पादकांना वेठीस धरण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढलेत. यामुळे कारखानेही हतबल झाल्याचे चित्र पश्चिम Maharashtra त निर्माण झाले. खुल्या बाजारात कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी असल्याने शेतकऱ्यांची भारतीय कापूस महामंडळाला कापूस विक्रीसाठीची लगबग वाढली आहे. अशातच साठवणुकीसाठी जागा नसल्याचे कारण देत सीसीआयकडून यवतमाळ जिल्ह्यातील अनेक केंद्रांवर कापूस खरेदीला ब्रेक लावण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढीस लागली आहे. साधारणतः दहा फेब्रुवारीपर्यंत खरेदी बंद राहणार असल्याचे सूत्रांकडून कळतंय. खानदेशात मक्याची लागवड किंवा पेरणी यंदा वाढली आहे. लागवड सुमारे एक लाख चाळीस हजार हेक्टरवर झाली आहे. यातच पिकात अमेरिकन लष्करी अळीचा शिरकाव कायम आहे. शेतकरी फवारणी घेत आहेत. दोन महिन्यांच्या पिकात दोन तीनदा फवारणी घेऊनही अळीचा अटकाव होत नसल्याने शेतकरी जेरीस आलेत. या बातमीचा वेळ झाली आहे. कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.